नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Khandesh agro मध्ये. तर आज आपण लाईव्ह चाळीसगावचा बैल बाजार बघणार आहे मित्रांनो. तर आज आहे 10 फेब्रुवारी. तर आजचा बाजार आपण लाईव्ह बघणार आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे भरलेला आज. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. बघू शकता. तर खूप दिवसानंतर आपले व्हिडिओ येत नव्हते मित्रांनो रेग्युलर. तर मी 2 बाजारपासून चाळीसगावच्या बैल बाजारामध्ये आलेलो नव्हतो, म्हणजे काही कारणामुळे काही अडचणीमुळे मी आलेलो नव्हतो. म्हणजे 2 शनिवारपासून मी आलेलो नव्हतो. तर फायनली तुमच्यासाठी मला एक व्हिडिओ घेऊन यावा लागला. तर बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही.
15-8 दिवसात देईल.
शेबाई दादा, काय सांगितलं याची किंमत?
याची किंमत सांगायला दादा 40,000 रुपये. ते सांगायचे 40 आहे, फायनल 35 ला देऊन द्यायचा तो वासरू.
40 आहे का सांगायचे? फायनल 35ला
आता ते दुधात दात वासरू आहे अजून फक्त आहे ना, 19 महिन्याचा वासरू आहे.
असं आहे का?
हो.
बघू शकता मित्रांनो, दाताला आधा ते. आणि जोडीचे काय सांगताय? जोडीचे त्याचे 55.
याचे 55. हो,
हां,
कारण की क्वालिटीचा वासरू आहे, पगडी पगडी एकच नंबर बच्चे आहे.
क्वालिटी का एकदम? अच्छा, जोडीचे काय म्हणजे फायनल?
जोडीचे वेगवेगळे आहेत ते दादा.
वेगवेगळे आहे का?
हा, हे पाव राहिले आता, व्यवहार होणार आहे.
पाहताय का यावर होणार. तर बघू शकता मित्रांनो, वासरू कशा प्रकारे 55,000 सांगता याच्यावाले. हाच तुम्हाला त्याच्या दरम्यान भेटणार आहे.
शेठ, ओ शेठ, या एक बैलाचं सांगा, एक वासरू सांगा, दोन दात.
अगर दोनों में से कौन सा भी बैठता, हाँ छोटा भी बैठता और बड़ा भी बैठता, कौन सा भी बैठता. बच्चा माप का कितना है देखो ना तुम, तो माप का नहीं ना बच्चा, लंबा लटका बच्चा रहा ना तो भरता बाद में, ऐसा है.
देखा ना, देखा ना.
हाँ
शेठ काय किंमत सांगितली यांची? काय दिले ते?
नाही, आता याचे सांगितले 24,000 रुपये, त्याचे सांगितले 20,000 रुपये.
याचे 24,000 आणि ते 20
हा, याचे 19.5 20 ला मागणी झाली याची, फायनल 24 सांगितलेले.
झाली का? फायनल 24.
हा, 1500 इकडे तिकडे करून देऊन टाकू आपण, काही विषय नाही.
तर बघू शकता मित्रांनो, जोडी लहान वासर आहे.
चालू आहे व्यवहार.
व्यवहार चालू आहे का?
हा, व्यवहार.
तर बघू शकता मित्रांनो जोडी. व्यवहार चालू आहे मित्रांनो या जोडीचा, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो लाईक करा, तुम्ही लाईक करा तर जास्तीत जास्त आपल्या लोक व्हिडिओ आपल्या लोक पुढच्या लोकांना जाईल मित्रांनो. लाईक करा व्हिडिओला, जास्तीत जास्त आपले लोक व्हिडिओ बघतील आणि लाईक करा तुम्ही. तुम्हाला पूर्ण बैल बाजार दाखवणार आहे मी आजचा. तरी पूर्ण दावण बघतो ना मित्रांनो, ही आपण छोटू शेट्यांची दावण आहे मित्रांनो. पूर्ण ही दावण छोटू शेट्यांची आहे आणि ही जी बघतली आपण अनवर शेट्यांची दावण आहे. तर बघू शकता तुम्ही.
कसा आहे आजचा बाजार? कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार जरा थंड आहे जरा.
थंड आहे. तर बघू शकता मित्रांनो, या जोडीचे काय सांगताय?
जास्ती आहे. जोडी दिले ना 65ला.
दिली काही? तर 65,000 दिले मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
असं मोकळा जाऊ द्या ना बरं रे. हा
हा.
चलो सामान नको मारत जाऊ. बोला दादा बोला.
शेठ कसा आहे आजचा बाजार?
या इकडे घ्या. बघा दादा बघा.
तर बाजार बघू शकता मित्रांनो, आजचा बाजार म्हणजे थोडा असा एकदम शांत वाटतो मला. शेतकरीचा बैल बाजार दाखव मित्रांनो आपण फायनली इकडे म्हणजे चाळीसगावच्या बैल बाजारामध्ये ना ते शेतकरीचा माल थोडा कमी येतो मित्रांनो, दाखवू तुम्हाला आपण.
चार चार जाते. चांगलं दे. अरे बिंदास बिंदास येतो ना आपला भरोसा. चार चार जाते, गरीब आहे.
पाचवा पाडा दिली.
दादा काहीतरी प्रॉब्लेम निघला ना, काही बी फोन करा ना. तसं
दहा दहा दात.
हा एकच आकडा सांग तुम्ही. हैदा गाडी हात लावा. हाय दादा ते चालू पाडेले. हा अरे हा ना मग येले काय प्रॉब्लेम आहे?
पाहिलं उवर ना आता ना.
अरे नाही हो, देखा चांगलं हो.
काही
वडगाव चोपडा का? पुढे पुढे ओढा असा गोरा रोड.
चोपडा
कर दे गाडाले आम्ही दुकान नाही राहत. आज तुम्हाला घर पाहुणा आहे.
म्हणजे तुम्हाला मित्रांनो जे तुम्ही भाऊ सांगितलंय मला, भाऊचं नाव वैभव वैभव पाटील. तर हे सांगताय की शेतकरीचा बैल बाजार दाखवा. तर मित्रा शेतकरीचा बैल बाजार म्हणजे शेतकरीचा माल इथं एकदम कमी प्रमाणात असतो, जे नाहीच्या बराबर. जे पूर्ण दावण दिसतो मित्रांनो इथून तिथपर्यंत, हे पूर्ण व्यापाऱ्यांची दावण आहे मित्रांनो, पूर्ण व्यापारी या साईडला आहे. तर बघू शकता तुम्ही पूर्ण व्यापाऱ्यांची दावण आहे. इकडं पण व्यापारी आहे, तिकडं पूर्ण व्यापारी आहे आणि इकडं पण म्हणजे व्यापारीच आहे मित्रांनो सगळे या साईडला. शेतकरीचा माल एकदम कमी प्रमाणात आहे मित्रांनो, कमी प्रमाणात दिसतील तुम्हाला. तर बघू शकता तुम्ही बाजार, शेतकरीचा माल एकदम कमी प्रमाणात आलेला आहे मित्रांनो या बाजारामध्ये. तर लाईक करा मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त जेवढे तुम्ही लाईक करशाल तेवढा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना बघायला मिळेल. तर दाखव तुम्हाला अजून बाजार दाखवू. तर हे जे मित्रांनो पूर्ण अण्णा शेडेंची दावण आहे मित्रांनो, हे पूर्ण शर्दीचे वासर आणत असतात मित्रांनो, डायरेक्ट पूर्ण शर्दीचा माल आणत असतात. हे बघू शकता तुम्ही, शर्तीचे पण वासर आहे त्यांच्याकडे येईल असते. हे पण पूर्ण व्यापारी मित्रांनो इथून तिथपर्यंत.
लाईव्ह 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 चाललंय.
चालू आहे.
Khandesh agro, Khandesh agro. तर बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे बैलांची सजावट चाललेली आहे. हे पण पूर्ण व्यापाऱ्यांची दावण आहे मित्रांनो, बघू शकता.
या ना इकडे समोर, या ना समोर इकडे.
चालू आहे का याचा सौदा? सौदा चालू आहे मित्रांनो या जोडीचा.
काय अडचण आहे बोलतो काही राहिली आहे.
जोडी बघू शकता कशा प्रकारे सौदा चालू आहे तिचावाला. काय किंमत सांगताय तुम्ही याची?
31.
1,30,000 का?
हा.
तर मित्रांनो 1,30,000 सांगताय ते. कितीला मागितले गेले?
मागता 80-85.
80-85ला मागताय का? तर 80,000 85,000ला मागताय मित्रांनो. सांगायचे 1,30,000 सांगताय ते. जोडी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे.
चार वाडी जाय बाजू
बैलाला आहे का?
आई बोली पटत का काका तुमले? नाही बस आता वापस जाणार पुढे.
हिचा पण सौदा चालू आहे मित्रांनो.
तुम्हाला बैल आठ्याला येतात.
हा, तुमले एवढ्या आवडत तुम्ही
मग ये म्हणा आमना म्हणलं दुसरं काहीच नाही.
बोललो कडे पोरं बी आता आपण मोठे बोलतो. आड उभा बाजूला उभा करी
जोडी बघू शकता कशा प्रकारे.
हा,
तुम्ही शिंगडी पकडली त्याचा मी मागला आपल्याला बरं हे केलं म्हणून म्हणून डोका माझी शिंगडी पकडली पकडली.
तुमले जोडना जोड द्या ना,
तर मित्रांनो या बाजारामध्ये तुम्हाला आणि 60 ठेलारी जोडी जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला एकदम 60,000च्या पुढेच, म्हणजे 60 50पासून स्टार्टिंग होते डायरेक्ट 50, 60, 70. म्हणजे या बाजारामध्ये तुम्हाला जवळजवळ 1 लाख 2 लाख रुपये किमतीचे बैल तुम्हाला या बाजारामध्ये बघायला मिळतील.
बरोबर. हा
1 लाख 2 लाख किमतीचे म्हणजे 2 लाख 2-3 2 लाखापर्यंत या बाजारामध्ये तुम्हाला बैल बघायला मिळतील.
फायदा काय आहे आमना? तुम्हाला लय बस
तर बाजार बघू शकता तुम्ही कशा प्रकारे भरलेला आहे.
ते दादा होणार आहे, काही घटना आहे, मला सांगा. चार दाते तुम्ही 2 महिने 6 महिन्यावर लेवल लागे का नाही?
बघू शकता.
6 महिना.
काय माहिती तुम्हाला लेवल लागे का नाही? का चला भाऊ छोटा रे या पुरं असं थोडी काही आहे. अहो छोटा थोडी राहणार रे. अहो त्याला लागी ना.
मग आता करून तेवढं तर लय येतात ना सुतळी.
अरे भाऊ.
अरे दादा एवढं तेवढं 19-20 आहे तर त्याला काय घाबरानं?
कोण बैलवाला आणि काम नाही का ते
भाऊ भाऊ सारखा नाही राहतात ना, एवढा विचार नाही करा ना.
हा
बाप बेटा आहेत त्या.
तू डोळा झाकी जा फक्त गोरा
या गोरा एवढा येईल का तो हो?
कोणता मग तेवढं काढणं झालं बाहेर,
सारखाच आहे ना, एकच आहे ना हो.
अण्णा
काढा त्याला बाहेर काढा.
तर बघू मित्रांनो शेतकरी आहे का इकडं, शेतकऱ्याचा माल बघू आपण आहे का. हे व्यापारी मित्रांनो पूर्ण हे दोन दावण आहे मित्रांनो, ही पूर्ण दावण त्यांचीवाली आहे. हे मालक इथं तुम्ही बघू शकता.
हा ना इकडे
काय किंमत सांगली यांचीवाली तुम्ही?
मागा इकडून गाता यायला हा, हे सांगायची 1.5.
हो काका, त्यांची काय सांगितली किंमत? 1,05,000 का?
हो, मागताय 70ला, 72ला, 75ला मागताय.
कितीला मागेल? 70-72ला मागताय का? बघू शकता मित्रांनो, यांची दावण आहे मित्रांनो, हे पूर्ण इथपर्यंत दोन्ही.
तुम चॅनलला नाव काय भाऊ?
Khandesh agro.
Khandesh
agro.
बाहेर भाऊ.
देख रे, देख रे.
देख रे भाऊ.
जोडी जोड लावता मित्रांनो ते, त्यांना पसंत पडलं.
तुम्ही अहो बैल अहो अहो गोरा लिहा तुम्ही मला ऐका.
ते ना मोकळ्या झाले तर वाटी राहणार.
तर बघू शकता अजून शेतकऱ्यांचा माल बघू आपण, शेतकऱ्याचा माल बघू मित्रांनो. कमेंट तुमच्या आपल्यात का बाबा लिहिणार का देवा नाहीत?
तेव्हा नाही.
काय काय सांगितलं नाहीस ना?
70,000.
70,000. शेतकरी का आपण? तर शेतकरी मित्रांनो 70,000 सांगताय. शेतकरी मित्रांनो 70,000 सांगताय. दातले कसं आहेत बाबा? दातले कसं आहेत?
दूध नाही.
दूध न दात आहेत का? बरं, काम नाही का? गॅरंटी कशी आहे? गाडाला झुपेलेत का? तर मित्रांनो गाडाला झुपलेले आहे, बघू शकता तुम्ही. कुठले आहेत बाबा आपण?
संगमेश्वर.
संगमेश्वर. कुठे येऊ नाही?
नगर देवळा.
नगर तेवढा पाहू नका.
काय ते व्हिडिओ आला
हां, तुम्हाला मोबाईल नंबर सांगता का तुमले?
मोबाईल नाही.
नाही आहे का? तर मित्रांनो नगर देवळापाशी संगमेश्वर गाव आहे, तिथले आहे ते. शेतकरीचा माल आहे. तुम्ही म्हणता शेतकरीचा माल दाखवता नाही, तर बघा शेतकरीचा माल बघू शकता तुम्ही. कुठला आहे बाबा आपण?
पाण्यावाडी.
शेतकरी आहे का? काय किंमत सांगितली याची? हां, 65,000.
65,000.
तर 65,000 सांगताय मित्रांनो. दाताला कसा आहे?
4.
चार दात आहे का? दाताला चार दात आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली बोईची? काय किंमत सांगितली याची? 50,000 का? दाताला कसा आहे? सहा दात आहे का? सहा दात आहे मित्रांनो, सांगायला 55,000. कुठले आहे का आपण?
आडगाव.
आडगावचे आहे का?
कसं झालं?
कासोद आडगाव, ठीक आहे. शेतकरी का आपण? तर कासोद आडगावचे मित्रांनो, इथे जवळचे येते. तुमचा मोबाईल नंबर सांगता का तुम्हाला?
काय नंबर? मोबाईल नंबर सांगा. 98 34 35 51 16.
98 34 35 51 16. बरी बैल आहे का अजून आपले? काय का ज्या बैल आहे का? आहे का अजून? तर आडगावचे मित्रांनो, कासोद आडगाव संपर्क करू शकता तुम्ही. एरंडोल तालुक्यामध्ये येते ते, बघू शकता. भाऊ काय किंमत सांगितली यांची?
71,000.
71,000. दाताला कसे आहे?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का? दाताला दोन दोन दात आहे मित्रांनो. 71,000 सांगताय. गाडी लावा करायला चालू आहे का?
हा, चालू आहे.
तर कुठले आहे आपण?
गोंडगाव.
गोंडगाव. गोंडगावचे मित्रांनो. बघू शकता. शेतकरी आहे का? शेतकरी.
हा, शेतकरी.
शेतकरी मित्रांनो. तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
96 65 67 23 8.
96 65 67 23 28. बघू शकता मित्रांनो, पूर्ण शेतकरीचा माल बघू शकता इकडं. इकडं पूर्ण व्यापारी मित्रांनो. शेतकरी म्हणजे कमी प्रमाणात बघायला मिळत आहे बाजारामध्ये.
पंधरा. किती बैल आपले?
10 11.
10-11 आहे का? काय किंमत सांगितली यांची?
त्यांचे 95,000.
95,000.
हो, चार चार.
दाताला कसे आहे? चार चार दात आहे का? आणि ते पण आपले आहे का?
ते पण चार चार आहे.
चार चार आहे का दाताला आहे पण? यांचे काय सांगताय?
त्यांचे 85,000.
85,000 का? तर 85,000 सांगताय मित्रांनो. फायनल किती लाव दिले?
ना यावर मध्ये का कमी जास्त.
यावरमध्ये कमी जास्त होणार आहे मित्रांनो. आणि या मोठ्या जोडीचे 1,11,000 का?
हो,
तर बघू शकता मित्रांनो, या जोडीचे 1,11,000 सांगताय. बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची जोडी एकदम.
एकदम गरीब.
गरीब आहे मित्रांनो एकदम. 6-7 आहे का?
हो,
कामाची पूर्ण गॅरंटी का यांची?
पूर्ण पूर्ण संपूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो कामाची.
हो, गरीब पण.
गरीब आहे एकदम, मोठ्या मापाची जोडी एकदम. फायनल किंमत होऊन जाणार तुम्हाला व्यवहाराला बसल्यावर. आणि यांचे काय सांगताय?
ते दोन दोन जाते. त्यांचे सांगायला 65,000 रुपये.
दोन दोन दात आहे का? 65 का?
हो.
दाताला दोन दोन दात आहे मित्रांनो. सांगायला 65,000, कमी होऊन जाणार आहे. बघू शकता. तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9284 50 27 42.
9284 50 27 42. व्यापारी का आपण?
हो हो, चालेल.
चाळीसगावचे? हो, चाळीसगावचे मित्रांनो. बघू शकता तुम्ही.
कोणता चॅनल?
Khandesh agro. काका तुमचा आहे का?
हो हो,
शेतकरी का आपण? शेतकरी मित्रांनो. काय किंमत सांगितली यांची?
त्यांचं 40,000.
40,000 का?
हो,
दाताला कसा आहे?
आधा ते
आदत आहे का? दाताला आदत आहे. म्हणजे कुठले आहे आपण?
तरगाव.
करगावचे आहे का? फायनल कितीला वेला?
फायनल 35ला होईल फायनल.
35ला फायनल. मोबाईल नंबर सांगता का तुमचा? सांगता येईल मोबाईल नंबर?
मोबाईल हा 99 75 65 71 03.
99 75 65 71 03. तर संपर्क करा मित्रांनो. वैभव भाऊ शेतकऱ्याचे बैल दाखवतोय, बघू शकता. 35,000ला भेटणार आहे तुम्हाला शेतकरी. वैभव दादा तुम्हाला शेतकऱ्यांचेच बैल दाखवतोय. 3-4 जोड्या बघितल्या आपण मागे, तुम्ही व्हिडिओ बघून जा, घेऊन घ्या, करून घ्या. शेतकऱ्याचा माल आहे. 35,000 सांगितले दादा याचेवाले, बघू शकता. फोन करू शकता, संपर्क बी सांगितला आहे त्यांनी दादा. शेतकऱ्याचे पण बैल दाखवतोय दादा तुम्हाला, जेवढं आपल्याला दाखवता येईल तेवढं दाखवतोय तुम्हाला मी बैल. शेतकऱ्यांचा माल बघतोय मी इथं. पूर्णतः व्यापारीच बघायला मिळतील तुम्हाला मित्रांनो या बाजारामध्ये. तर बघूया आपण दादा भाऊ बोराडे यांची दावणी इकडं. दादा भाऊ बोराडे यांची दावणी, खूप मोठे व्यापारी आहे मित्रांनो हे पण, बघू शकता. पूर्ण दावण त्यांची आहे. राठोड शेतकऱ्यांचे.
फक्त त्यांचे बैल मित्रांनो 1, 2, 3, 3, 3 जोड्या त्यांच्या उरलेल्या आहे. आणि याचं तुम्ही बघू शकता मागे ते सर्व जोड्या दिलेल्या आहे मित्रांनो त्यांच्या. म्हणजे जे बैल दिलेले राहतात ना ते एक साईडला बांधलेले राहतात पूर्ण. बघू शकता तुम्ही सर्व बैल दिलेले आहे त्यांचे. अशा प्रकारे जोड्या बांधलेल्या आहे. सर्व बैल दिलेले आहे मित्रांनो. हे जास्तीत जास्त जास्तीत जास्त विक्रा होतो मित्रांनो यांचा. आणि फायनल किंमतमध्ये पण देऊन टाकतं कमी जास्त. जोड्या दिलेल्या आहे 1, 2, 3, 4, 5, 5 जोड्या दिलेल्या आहे मित्रांनो. 5-6 जोड्या दिलेल्या आहे त्या. तर इकडे आपण माळवी बैल बाजार बघू मित्रांनो. माळवी बैल बाजार पण आपण कव्हर करू. माळवी बैल बाजार मित्रांनो, इकडे पूर्ण माळवी.
कोणते बैल को मार मारा
काय किंमत सांगितली बैलांची?
देख ले, अंदर से देख ले.
हो, त्यांची किंमत 1,05,000.
काय किंमत सांगितली? 1,05,000. तर या जोडीचे 1,05,000 सांगताय मित्रांनो. हे बघू शकता. दाताला कसे आहे दोन्ही?
करतात ते दोन्ही.
करदात आहे का?
हा,
दाताला करदा. कामाची गॅरंटी पूर्ण का यांची?
पूर्ण पूर्ण गॅरंटी डायरेक्ट.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो. फायनल कितीला भेटेल?
हा, फायनल किंमत बोला ना.
फायनल किंमत काय होईल यांची? हां,
काय देख ले, देख लेंगे ना.
लगेगा किल्ला है ना
हाँ, तू देख लेंगे.
चलेगा ना फिर एक आधा घंटा तुका एखादी घंटा.
हो, चालेल.
फायनल किती के मिलेंगे दादा फिर?
फायनल 95 दादा, 1 रुपया कमी होणार.
95,000 का? ठीक, फायनल 95,000 भेटणार मित्रांनो.
वेल्वेट आहे, वेल्वेट.
बघू शकता तुम्ही. म्हणजे 55 म्हणजे थोडेफार मागं जातो मित्रांनो इकडं बैल बाजार. माळवी बैल म्हणजे व्यापाऱ्यांचा माल आहे, ते काय पण किमती सांगत असतात. थोडेफार मागं जातो बैल म्हणजे जास्त महाग पण नाही. शेतकऱ्यांचा माल कमी मित्रांनो. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे माल आलेला आहे. हे जे बैल आहे मित्रांनो, आपण हे वरखेडी बैल बाजारामध्ये सुद्धा बघितलेले आहे. वरखेडी बैल बाजारामध्ये येतातच पूर्ण बैल इथून तिथपर्यंत. मला काय इंटरेस्ट नाही इकडं, चला जाऊ द्या. चला ठीक आहे.
किमती खूप जास्त आहे मित्रांनो. माडवी बैल बाजार म्हणजे किमती काय पण सांगता येते. शेतकऱ्यांचा माल जर आपण माडवी बैल बाजार जर घेतले मित्रांनो, एकदम कमीमध्ये मिळतात तुम्हाला. वरखेडे बैल बाजारामध्ये दाखवलेच आहे आपण माडवी बैल बाजार. जर ते व्हिडिओ बघितले नसेल तर ते पण व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो. होय.
बच्चे लय काटा आहे दोन्ही बी. कामाचे बच्चे आहेत ते एकदम. दरवड. नाही जात दादा पळवाले.
चला तर मित्रांनो, ठीक आहे, आपण एवढ्या आजच्या लाईव्हमध्ये एवढेच दाखवण्याचा प्रयत्न करेल. चालेल मग, ठीक आहे, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन. धन्यवाद मित्रांनो, भेटूया आपण आता. एवढा आजचा लाईव्ह व्हिडिओ एवढाच होता.